Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक पदावर नियुक्त झाल्यानंतर एका जिल्ह्यामधून किंवा एका प्राधिकारी कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात बदली होते का, असे बरेचसे प्रश्न उमेदवारांना पडतायत. कारण आता ह्या सात हजार जागांमध्ये असं होणार नाही की तुमचा स्वतःचा जिल्हा किंवा स्वतःचा तालुका इतक्यापर्यंत तुम्हाला एकदम इझिली ती नियुक्ती मिळेल. कारण काही जिल्ह्यामध्ये एखाद्या कार्यालयाच्या अजिबातच जागा नाहीत, त्यासाठी तुम्हाला इतर जिल्ह्यांचा पसंतीक्रम द्यावा लागणार आहे. मग तुम्ही जर पुणे विभागातले असाल आणि तुम्हाला जर नियुक्ती छत्रपती संभाजीनगर विभागात मिळाली तर कालांतरानं तुम्हाला स्वतःच्या विभागात, स्वतःच्या जिल्ह्यात परत येण्याची इच्छा असेल तर तुम्हाला तुम्हाला येता येऊ शकणार आहे. परंतु त्यासाठी दोन्ही विभागातले जे नियुक्ती प्राधिकारी असतील त्यांच्या सक्षम मान्यतेने त्या गोष्टी करता येऊ शकतात. त्यामध्ये जिल्हा बदली असेल किंवा आंतरविभागीय बदली असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी तो उमेदवार, तो कर्मचारी पात्र असेल. परंतु अशा बदल्या करत असताना त्याचे काही परिणाम असतात, ते म्हणजे सेवा ज्येष्ठता यादीतला तुमचा नंबर आहे तो खाली जातो. त्याचबरोबर अशा बदल्या करत असताना त्याला काही अटी नियम सुद्धा शासनानं ठरवून दिलेले असतात, जेणेकरून प्रत्येक प्राधिकारी कार्यालयात, नियुक्ती प्राधिकारी कार्यालयात नियुक्त झालेला कर्मचारी लगेच कोणत्याही कारणाविना दुसऱ्या कार्यालयात जाऊन ज्या प्रथम नियुक्ती झालेल्या कार्यालयातली कर्मचाऱ्यांची संख्या कमी होईल आणि तिथल्या कामावर, कामकाजावर, शासकीय कामकाजावर परिणाम होईल, अशी कोणतीही गोष्ट घडता कामा नये म्हणून काही त्याला निर्बंध पण घातलेले असतात. जसं की काही ठिकाणी किमान तुमची सेवा पाच वर्ष झालेली असावी असे पण निर्बंध आहेत. जसं की मंत्रालय लिपिक या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला किमान पाच वर्ष सेवा झाल्यानंतर विनंती बदलीसाठी अर्ज करता येतो. त्यामध्ये पण बऱ्याचशा कारणांचा त्यामध्ये उल्लेख आहे. जसं की पती पत्नी एकत्रीकरण असेल किंवा आपलं पाल्य किंवा स्वतः दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, घरातल्या एखाद्या डिपेंडंट व्यक्तीचं जर आजारपण असेल, तर अशा काही गोष्टी असतात. त्यासाठी ते सक्षम प्राधिकारी स्तरावर त्याला मान्यता मिळणं गरजेचं असतं. तसंच ह्या ज्या गोष्टी आहेत, आंतरजिल्हा बदली किंवा आंतरविभाग स्तरावरल्या बदल्या असतात, यासाठी तुम्ही पात्र नक्की ठरता, परंतु त्याचे परिणाम खूप मोठे असतात. त्यामुळं बहुतांशी उमेदवार किंवा कर्मचारी हे बदली करण्यास तयार नसतात, कारण तिथल्या ज्येष्ठतेचा परिणाम आपल्या पगारावर वगैरे सगळ्या गोष्टीवर होतो. त्यामुळं बरेच कर्मचारी हे त्या त्या जिल्ह्यात, त्या त्या विभागात राहून तिकडंच सेटल होण्यासाठी बरेच जण प्रयत्न करतात. परंतु ज्यांना जेन्युइन कारण आहे आणि ज्यांना खरंच ही सेवा ज्येष्ठता सुद्धा डावलून यायचं आहे, तर ते बरेच जण कर्मचारी स्वतःच्या जिल्ह्यात किंवा आंतरविभागात येतात, पण त्यासाठी बरेचसे प्रयत्न करावे लागतात. तर असा संभ्रम मनात ठेवू नका की एखाद्या विभागातून दुसऱ्या विभागात जाणं किंवा जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात बदली करणं ह्या गोष्टी शक्य आहेत, परंतु त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आणि तुम्ही जे प्राधिकारी आता कार्यालय निवडणार आहात, पसंतीक्रम देणार आहात, ते जेणेकरून स्वतःच्या विभागातले, स्वतःच्या जिल्ह्यातले दिले तर तुम्हासाठी सोयीस्कर होऊ शकतं. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि